नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमत डॉट कॉम मध्ये. मी अश्विनी जाधव केदारी. आता एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आपण लाईव्ह करत आहोत. काही वेळापूर्वीच भाजपचं राज्याचं प्रदेश अधिवेशन पार पडलेलं आहे आणि या अधिवेशनानंतर आता खऱ्या अर्थानं राज्याचं राजकीय वातावरण तापायला सुरुवात झालेली आहे. हे राजकीय वातावरण तापलेलं आहे ते म्हणजे देशाचे गृहमंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते अमित शाह यांच्या एका वक्तव्यामुळे. शरद पवार हे राज्याच्या राजकारणातील भ्रष्टाचारांचे सरदार आहेत अशी जहरी टीका केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केलेली आहे आणि त्यांच्या या वक्तव्यावर आता खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. शरद पवार गटानं निषेध नोंदवलेला आहे, काँग्रेसच्या सुद्धा प्रदेशाध्यक्षांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. सगळेजण आता प्रतिक्रिया देत आहेत. तीव्र प्रतिक्रिया या संपूर्ण विषयावर उमटताना आपल्याला दिसत आहेत. खरं तर आज पुण्यातल्या बालेवाडी स्टेडियम इथे भाजपचं राज्याचं प्रदेश अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनामध्ये खरं तर खूप महत्त्वाचे भाजपचे वरिष्ठ नेते उपस्थित होते. जसा मी उल्लेख करते आहे, अमित शाह हे उपस्थित होते. नितीन गडकरी यांच्या हस्ते या अधिवेशनाचं उद्घाटन होतं, पण नितीन गडकरी आज या अधिवेशनाला नव्हते. बाकी इतर जे आहेत नवनिर्वाचित सगळे खासदार, त्याचबरोबर राज्याचे महत्त्वाचे सगळे नेते आज या अधिवेशनाला उपस्थित होते. पण अधिवेशन हे गाजलेलं आहे ते अमित शाह यांच्या या वक्तव्यामुळे आणि त्याचबरोबर त्याच्या आधी देवेंद्र फडणवीस यांचं सुद्धा भाषण झालं. आज देवेंद्र फडणवीस किंवा अमित शाह यांचा दोघांचाही भाषणाचा जर आपण पवित्रा बघितला तर तो अर्थात आक्रमक असा पवित्रा होता. काही मुद्दे आवर्जून मी या ठिकाणी लोकमतच्या प्रेक्षकांना सांगू इच्छिते. अमित शाह यांनी जे भाषण केलं या भाषणामध्ये त्यांनी शरद पवार यांचा भ्रष्टाचारांचे सरदार असा उल्लेख केलेला आहे. पवारांमुळेच राज्यातलं जे मराठा आरक्षण आहे हे मराठा आरक्षण पवारांमुळेच गेलं अशी घणाघाती टीका सुद्धा अमित शाह यांनी केलेली आहे. सध्या आपल्याला माहिती आहे की राज्यभरामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजतो. एकीकडे मनोज जरांगे पाटील यांनी कित्येक महिने झाले त्यांचं या ठिकाणी आंदोलन सुरू होतं. हे आंदोलन त्यांना काही सांगण्यात आलं होतं, काही मागण्या त्यांच्या मान्य होतील असं सांगून त्यांचं मराठा आरक्षण खरं तर थांबवण्यात आलं. मराठा आरक्षणावर जे आंदोलन सुरू होतं हे थांबवण्यात आलं होतं आणि आता मात्र मराठा आरक्षण म्हणजे आमचं सरकार असताना आम्ही मराठ्यांना आरक्षण देतो, मात्र जेव्हा शरद पवार सत्तेत येतात, त्यांचं सरकार येतं तेव्हा मात्र आरक्षण गायब होतं अशी टीका सुद्धा अमित शाह यांनी आज शरद पवारांवर केलेली आहे. त्याचबरोबर अमित शाह यांनी काँग्रेसवर सुद्धा जोरदार टीका केलेली आहे. त्यांनी थेट राहुल गांधींवर निशाणा साधलेला आहे. राहुल गांधी हे हरल्यानंतर अहंकारी बनलेले आहेत असं सुद्धा अमित शाह यांनी म्हटलेलं आहे. राहुल गांधी यांनी हे सातत्यानं खरं तर आता सत्ताधाऱ्यांवर टीका करताना आपल्याला दिसून येतात. सभागृहामध्ये काय चालतं हे सुद्धा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच राहुल गांधींवर आज भाजपनं आक्रमक पद्धतीनं टीका केलेली आहे. राहुल गांधी हे हरल्यानंतर अहंकारी बनलेत. अमित शाह जेव्हा भाषणाला उभे राहिले त्यावेळेसच त्यांचा पवित्रा साधारण लक्षात आला होता. त्यांनी विरोधकांवर जोरदार धारेवर त्यांनी सगळ्या विरोधकांना धरलं आणि जिंकल्यावर माणसामध्ये अहंकारीपणा येतो, पण इथे राहुल गांधी हरल्यानंतर त्यांच्यामध्ये अहंकार निर्माण झालेला आहे असं सुद्धा अमित शाह यांनी म्हटलेलं आहे. आणि मोदींवर आणि भाजप सरकारवर ही जनता खुश आहे, त्यामुळे मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी या जनतेनं बसवलेलं आहे. दोनशे चाळीस सीट्स आपण निवडून आलेलो आहोत. खरं तर काही कसर राहिलेली आहे, ती कसर आपण आगामी विधानसभेला भरून काढू असं सुद्धा अमित शाह यांनी या सगळ्या पदाधिकाऱ्यांना एक कानमंत्र दिलेला आहे. खूप महत्त्वाच्या विषयांवर आज अमित शाह बोललेले आहे. खरं तर सगळ्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना चार्ज करायचं काम आज अमित शाह त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस या दोन्ही भाजपच्या नेत्यांनी केलेलं आहे. कार्यकर्त्यांमध्ये एक ऊर्जा आल्याचं सुद्धा या अधिवेशनाच्या नंतर आपल्याला दिसून आलं. सगळे कार्यकर्ते अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणाहून बाहेर पडले. पण जे जे काही मुद्दे अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणातले गाजले आणि त्यावर आता राजकीय प्रतिक्रिया ज्या उमटू लागलेल्या आहेत त्या साधारण मी तुम्हाला सांगते आहे. विधानसभेला आपण कसर भरून काढू असं अमित शाह यांनी या सगळ्या कार्यकर्त्यांशी बोलताना सांगितलेलं आहे. त्याचबरोबर ज्या योजना आहे आतापर्यंत केंद्रानं राबवलेल्या असू देत किंवा राज्यानं राबवलेल्या असू देत, या योजना सगळ्या मतदारांपर्यंत आपल्याला पोहोचवल्या पाहिजे असा कानमंत्र त्यांनी भाजपच्या या सगळ्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना दिलेला आहे. आपण काय केलेलं आहे म्हणजे भाजप सरकारनं सत्तेत असताना काय काय केलेलं आहे याचा पाढाच आज अमित शहांनी वाचला होता, ज्यामध्ये आवर्जून त्यांनी समृद्धी महामार्गाचा उल्लेख केला, त्याचबरोबर अटुल से, अटल सेतूचा त्यांनी उल्लेख केला, मेट्रो देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जी मेट्रो आता आलेली आहे ज्यामध्ये आवर्जून पुणे, मुंबई, नागपूर याचा सुद्धा उल्लेख केला. या ठिकाणची मेट्रो सुद्धा ही भाजपमुळे झालेली आहे असं ते म्हणाले. त्याचबरोबर जलयुक्त शिवार यासारखं काम जे आहे ते सुद्धा भाजपनं केलेलं आहे. हे सगळं आज अमित शहांनी आवर्जून या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे आणि पदाधिकाऱ्यांना हा कानमंत्र दिलेला आहे की या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी भाजपच्या आणि कार्यकर्त्यांनी या सगळ्या योजना या जनतेपर्यंत पोहोचवायच्या आहे, कारण आपल्याला ही थोडीशी जी पिछेहाट झालेली आहे भाजपची या लोकसभेमध्ये ही भरून काढायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला भगवा फडकवायचा आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे अर्थातच आज आपण बघितलं तर या दोघांची भाषणं ही प्रचंड गाजलेली आहे आजच्या या अधिवेशनामध्ये.
आणि सातत्यानं विरोधकांकडनं संविधान संविधानाबद्दल जो चुकीचा प्रचार केला जातोय त्यावर कुठेतरी आळा घातला पाहिजे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. संविधान दिन हा भाजपनं सुरू केलेला आहे हे सुद्धा लोकांपर्यंत आपण पोहोचवलं पाहिजे. अशा अनेक गोष्टी आहेत अमित शहांनी आज केलेल्या आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो गाजतोय तो अर्थातच शरद पवारांवर ज्या शब्दात अमित शाह यांनी टीका केलेली आहे. खरं तर भाजपचे जे दिग्गज नेते आहेत, स्वतः पंतप्रधान सुद्धा जेव्हा कधी पुण्यामध्ये अशा मोठ्या सभा होतात, जाहीर सभा होतात, जाहीर मोठे असे कार्यक्रम होतात, तेव्हा आवर्जून पुण्यामध्ये असो किंवा महाराष्ट्रामध्ये इतर कुठल्याही ठिकाणी असो, आवर्जून शरद पवारांवर निशाणा साधला जातो. आणि आजही असं काहीतरी होईल, शरद अमित शाह त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस किंवा इतर भाजपचे जे मोठे नेते आहेत ते शरद पवारांवर निशाणा साधणार, त्यांच्याविषयी टीका करणार हे अपेक्षित होतच. पण आज जी टीका अमित शहांनी ज्या शब्दामध्ये केलेली आहे तो शब्द मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते. शरद पवार हे राज्याच्या राजकारणातल्या भ्रष्टाचारांचे सरदार आहेत असं अमित शाह यांनी म्हटलेलं आहे. आणि जो मुद्दा आता आरक्षणाच्या बाबतीत प्रचंड तापलेला आहे त्या मुद्द्यावरनं राजकारण होताना आपल्याला दिसतंय तो अर्थातच मराठा आरक्षणाचा मुद्दा. जेव्हा आमचं सरकार होतं म्हणजे भाजपचं सरकार होतं तेव्हा मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं आणि जेव्हा शरद पवार यांचं सरकार येतं, ते जेव्हा सत्तेत येतात तेव्हा मराठ्यांचं आरक्षण गायब होतं. म्हणजेच शरद पवारांचं जेव्हा सरकार येतं म्हणजे ते उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते ते सांगायला सुद्धा ते विसरले नाही की उद्धव ठाकरेंच्या सरकारमुळे हे आरक्षण गेलेलं आहे. चंद्रशेखर बावनकुळेंनी सुद्धा सांगितलेलं आहे की उद्धव ठाकरे हे मराठा आरक्षणाचे मारेकरी आहेत अशा शब्दात त्यांनी टीका केलेली आहे. आज सगळ्या या विरोधकांचा त्यांनी भाजपच्या सगळ्याच नेत्यांनी समाचार घेतलेला आहे आणि आपण बघितलं की आज ही जी टीका केलेली आहे यावरनं आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. शरद पवार गटानं सुद्धा आक्रमक पवित्रा आता घेतलेला आहे, त्यांच्या सुद्धा तीव्र प्रतिक्रिया आतापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचत आहे आणि लोकमतच्या सगळ्या प्रेक्षकांना आम्ही या बाबतचे सगळे अपडेट्स जे आहेत ते सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत असंच आमच्या लाईव्हच्या माध्यमातून आणि लोकमतच्या युट्यूब चॅनलवरनं त्याचबरोबर लोकमतच्या फेसबुक पेजवरनं आम्ही सगळे डिटेल्स तुम्हाला देत राहू. पण आज अर्थात आजचा दिवस हा जो गाजला आहे, मी वारंवार त्याचा उल्लेख करतोय, तो म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणामुळे आणि अमित शाह यांच्या भाषणामुळे. या लाईव्हमध्ये आता तुर्तास इथेच थांबते. पुन्हा भेटूया लोकमतमधून.